आषाढ महिना आला की घराघरात येतो खास असा गोडीचा सुगंध. देवघरात वाजते ती म्हणजे भक्ती आणि स्वयंपाकघरात वाजतो तो पारंपरिक तळणीचा सुवास. तर आज आपण बनवणार आहोत अगदी पारंपरिक अशी गोड गुळाची कापणी, जी आपल्या आजीच्या आठवणी नक्कीच जाग्या करून जाते. तर नमस्कार मंडळी, मी आहे सोनाली आणि स्वागत करते मी तुमचं माझ्या यूट्यूब चॅनल सोनाली's किचन व्लॉग्सवरती. तर मंडळी, इथे मी एक वाटी भरून बारीक चिरून घेतला आहे गूळ. तर हा काळा गूळ म्हणजेच गावरान गूळ आहे. तर तुम्ही इथे सेंद्रिय गूळ किंवा साखर देखील वापरू शकता, बाकीचे सर्व प्रमाण सारखेच राहील. यामध्ये आपल्याला अर्धी वाटी पाणी घालून घ्यायचे आहे गूळ वितळवण्यासाठी. तुम्ही या पाण्याच्या ऐवजी गरम पाणी देखील वापरू शकता, फक्त ते पाणी थंड झाल्यास मग तुम्हाला पीठ मळून घ्यावं लागेल. आता कापण्या बनवण्यासाठी इथे आपण मसाला बनवून घेणार आहोत. 1 चमचा बडीशेप, 4 काळी मिरी, 4 विलायची, 1 चमचा सुंठ प्लस विलायची पावडर घेतलेला आहे. हे सर्व छान असं चाळणीने चाळून घ्यायचं आहे. हा वरचा जो मसाला आहे तुम्ही चहामध्ये देखील वापरू शकता. हे बघा, फाईन अशी पावडर तयार झालेली आहे. आता इकडे गूळ पण छानपैकी मेल्ट झालेला आहे. तुम्ही हा गॅसवर देखील गरम करून वितळू शकता, फक्त याचा पाक होऊ द्यायचा नाही, नाहीतर कापण्या कडक होतील. फक्त पाण्यामध्ये विरघळून घ्यायचं आहे आणि ह्याच पाण्याने आपल्याला कणिक मळून घ्यायची आहे. येथे 2 मोठे चमचे भरून मी तूप घेतलं आहे. तुम्ही जर वितळलेलं घेत असाल तर 4 घ्या आणि तुम्ही तुपाऐवजी तेल देखील वापरलं तरी चालेल. आपल्याला याचं मोहन घालून घ्यायचं आहे. आता इथे मी 2 वाटी भरून गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, चाळून घेतलेलं. त्यामध्ये अर्धी वाटी बेसन पीठ ॲड केलं आहे आणि थोडंसं मीठ घालायचं, म्हणजे गोडीचा पदार्थ अजून खुलून येतो. आपण तयार केलेला मसाला, या मसाल्यामुळे खूप छान अशी टेस्ट येते कापण्यांना. हे थोडंसं जायफळ मी खिसून टाकणार आहे. हे सर्व सुके मसाले यामध्ये आपण ॲड केल्यामुळे खूप छान अशा कापण्या लागतात टेस्टला. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि यामध्ये आपल्याला गरम केलेलं मोहन ॲड करायचं. हे कडकडीत मी तूप गरम केलं आहे. आता हे यामध्ये मिक्स करून घ्यायचं आणि चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तेलाचं किंवा तुपाचं मोहन तुम्ही घालू शकता. आता यामध्ये पूर्ण तूप हे पिठाला लागलं गेलं पाहिजे आणि थोडंसं एक थंड झाल्यास हाताच्या साहाय्याने व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. याला छान असं मिक्स करून घ्यायचं. याचा छान गोळा बनला पाहिजे. असं मोहन घातल्यामुळे अगदी खुसखुशीत अशा कापण्या होतात आणि खमंग लागतात टेस्टला. याचा थोडासा कलर चेंज होतो पिठाचा. एक 2 ते 3 मिनिटांनंतर बघा गोळा तयार होतो, म्हणजे मोहन अगदी परफेक्ट बनला आहे.
पीठ एकदम मळण्यासाठी रेडी आहे. आता यामध्ये आपण गुळाचं जे तयार पाणी केलं होतं ते घालून घेऊया. कधी पण गूळ वापरताना तो चाळूनच घ्यायचा, म्हणजे त्यामध्ये खडे वगैरे काही इम्प्युरिटीज असतील तर त्या साईडला होतात. थोडं थोडं करूनच हे पाणी घालायचं, जास्त होऊ द्यायचं नाही. हे बघा, दाखवल्याप्रमाणे जास्त पाणी घातलात तर मग तुम्हाला अजून पीठ घ्यावं लागेल, मग कापण्या गोड लागत नाहीत. त्याच प्रकारे घट्टसर असा पुरीला जसा आपण उंडा मळतो तसाच मळून घ्यायचा आहे. पातळ करायचा नाही आणि खूप असा घट्ट पण करायचा नाही. हे बघा, पुरीला जसं करतो सेम तसं करायचं आणि 10 मिनिटासाठी साईडला झाकण ठेवून किंवा काही एखादा कपडा झाकून ठेवू शकता तुम्ही. हे बघा, मला एवढं पाणी लागलं आहे, एवढं शिल्लक राहिलं आहे. इकडे मी तेल तापण्यासाठी ठेवलं आहे. तेल हे मध्यमच गरम करायचं. 10 मिनिटाच्या आतमध्येच आपण कापण्या करण्यासाठी घ्यायच्या, पीठ जास्त वेळ ठेवू नका. आता तुम्हाला आवडतील त्या याच्यामध्ये तुम्ही शेपमध्ये या कापण्या बनवू शकता. याची मी उंडे करून घेणार आहे आणि चपातीप्रमाणे करणार आहे. तुम्ही लहान मोठे उंडे करू शकता. फक्त याचा जी साईज आहे कापण्यांची ती चपात्यापेक्षा जास्त जाड आणि भाकरीपेक्षा थोडीशी कमी करायची, म्हणजे कापण्या व्यवस्थित तळल्या जातात. हे बघा, जे आहे ते आधीच मळून घ्यायचं, आता मळायचं नाही. फक्त याचा गोल असा गोळा करून घ्यायचा आहे आपल्याला आणि छान अशी लाटून घ्यायची आहे याची पोळी. हे खाली चिटकतं म्हणून तुम्ही याला तेलाचा देखील वापर करू शकता, पिठाचा अजिबात वापर करू नका. हे बघा, जर चिटकत असेल तर तेलाचा वापर करा, नाहीतर हे पीठ घट्ट असल्यामुळे जास्त चिटकत नाही. आता आपली अर्धी पुरी लाटून झाली की यामध्ये आपण खसखस लावून घ्यायची, म्हणजे खसखस व्यवस्थित लागल्या जाते आणि तेलामध्ये जास्त खसखस सोडत नाही. हे बघा, दोन्ही साईडने लावून घ्यायची आहे. खसखसऐवजी तुम्ही तीळ देखील वापरू शकता, पण पारंपरिक पद्धतीने खसखस वापरतात म्हणून इथे मी खसखसीचा वापर केला आहे. बघा, पूर्ण साईडने अशी गोल नाही आली तरी चालेल, व्यवस्थित लाटून घ्यायची आणि तुम्हाला आवडतील त्या शेपमध्ये तुम्ही कट करू शकता. पण कापण्या ह्या डायमंड शेपमध्ये असतात म्हणून मी इथे डायमंड शेप कट केला आहे. हे बघा, कापण्या रेडी आहेत, तुम्हाला दाखवते. हे बघा, चपातीपेक्षा थोडीशी जाड आणि भाकरीपेक्षा थोडी कमी लाटली आहे. खूप छान कापण्या दिसत आहेत. आणि हे जे साईडचे अनइवन पार्ट आहेत हे तुम्ही पुढच्या उंड्याला घेऊ शकता, म्हणजे सर्व कापण्या इक्वल साईजला तुम्हाला दिसतील आणि छान पण दिसेल ते बघताना. आता तेल तापले का नाही बघण्यासाठी त्यामध्ये गोळा घालायचा. हा 10 ते 20 सेकंदानंतर वर येतो, म्हणजे परफेक्ट तापमानावर तापलं गेलं आहे. आता यामध्ये कापण्या हळूवारपणे सोडून घ्यायच्या, एकदमच जास्त कापण्या टाकायच्या नाही, थोड्या थोड्या करूनच तळून घ्यायच्या. हे बघा, अशा वरती आल्या की नंतरच चमचा याला लावायचा, तोपर्यंत याला ढवळाढवळ करायची नाही. एक 3 ते 3.5 मिनिटामध्ये या कापण्या बनून रेडी होतात. मी ह्याच कलरमध्ये बाहेर काढणार आहे, कारण की तेलाच्या बाहेर काढल्यानंतर पण याची प्रोसिजर चालू राहते. हा कलर आला की कापण्या बाहेर काढून घ्यायच्या.
काढल्यानंतर त्या अजून डार्क होतात, म्हणून कॉफी कलर होऊ द्यायचा नाही. एक 2 ते 3 मिनिटांमध्ये कापण्या बनवून रेडी होतात. गॅसची फ्लेम वाढवायची नाही, मंद आचेवरच ह्या कापण्या संपूर्णपणे तळून घ्यायच्या आहेत. तुम्ही सर्व कापण्या एकदाच बनवून ठेवून नंतर एकदम तळल्या तरी चालेल, नाही तर इकडे तळण होईपर्यंत तुम्ही इकडे कापणी देखील करू शकता. हे बघा, मी अशा जाळीमध्ये कापण्या ठेवलेल्या आहेत, त्या थंड व्हाव्यात लवकर म्हणून, आणि त्याचा एकावर एक ढीग असा आपण ठेवला तर त्या सॉगी होतात, म्हणून ह्या प्रकारची मी अशी जाळी वापरलेली आहे. हवाबंद डब्यामध्ये या कापण्या ठेवायच्या, म्हणजे महिनाभर व्यवस्थित अशा टिकतात. याला मॉइश्चर लागू द्यायचं नाही. मला तर नाही वाटत की महिनाभर या कापण्या टिकतील, 2 ते 3 दिवसामध्ये संपून जातील. आता ही आषाढी गोड कापणी तयार आहे. तर खुसखुशीत, सुवासिक आणि घरातील देवपूजा अजूनच गोड करून टाकणारी. तर ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर अँड कमेंट नक्की करा. आणि हो, सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका सोनालीज किचन व्लॉग्सला. तर मंडळी, कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा.